विद्यार्थ्यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी आपले उद्दिष्ट व ध्येय साध्य करण्यासाठी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर यशाच्या त्रिसूत्रीचा अवलंब केल्यास कुठलेही यश आपल्यापासून दूर राहू शकत नाही. येणाऱ्या संकटांना आपण न डगमगता मार्गक्रमण केल्यास यशाला गवसणी घालता येते. क्षेत्र कोणतेही असो, त्यामध्ये ध्येय हे सातत्य ठेवून कष्ट व प्रामाणिक प्रयत्न केल्यास हमखास यश प्राप्ती होते, असे प्रतिपादन सुकळी गावाचे सामाजिक कार्यकर्ते लहुराव भवर यांनी केले आहे. शेवगाव तालुक्यातील सुकळी येथील सर्वसामान्य कुटुंबातील भक्तराज बबनराव चोथे यांनी नुकतीच नाशिक येथील सार्वजनिक आरोग्य विभागात घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये औषध निर्माण अधिकारी या पदावर नियुक्ती झाल्याने भक्तराज चोथे यांचा सुकळी ग्रामस्थांच्या व ग्रामपंचायतीच्या वतीने भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमात सुकळी गावाचे सामाजिक कार्यकर्ते लहुराव भवर हे बोलत होते.
मी लहू भीमराव भवर, सुकळी, तालुका शेवगाव, जिल्हा ahmedngar. आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुकळी आणि ग्रामपंचायत कार्यालय सुकळी यांच्या अनुषंगाने आमच्या गावातील सुपुत्र भक्तराज बबन चोथे यांची फार्मसी ऑफिसर या पदाला गवसणी घालण्यामुळं आमच्या ग्रामस्थाच्या वतीने आज सन्मानाचा कार्यक्रम ठेवला होता. खरोखर भक्तराज बबन चोथेची यशोगाथा जर ऐकली तर खरोखर संघर्षमय यशोगाथा आहे. प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुकळी या ठिकाणी झाले. माध्यमिक शिक्षण भगवान विद्यालय बालमटाकळी या ठिकाणी झाले. पुढील शिक्षण आबासाहेब काकडे कॉलेजला झाले. त्यानंतर फार्मसी कॉलेजला बोधेगावला या ठिकाणी पुढील शिक्षण झाले. त्याच्या पुढले शिक्षण एम फार्मसी विळदघाट विखे पाटील यांच्या कॉलेजला झाले. खरोखर हे सर्व शिक्षण झाल्याच्यानंतर वडील कोरोनात वारले गेले आणि त्यानंतर खरोखर संघर्षाची घरात जो मोठा व्यक्ती आहे त्याच्यावर सगळ्या संसाराची जबाबदारी पडली आणि अशा परिस्थितीत न खचून जाता, न डगमगता अगदी तन मन धनाने अभ्यास करून आरोग्य विभागाच्या ज्या जागा होत्या नाशिक झोनसाठी सदोतीस जागा, त्या सदोतीस जागेत आमच्याही गावचा खारीचा वाटा आणि आमच्या गावचा आमच्या गावचा विद्यार्थी या याच्यात यश मिळालं त्याला सदोतीसमध्ये आमच्याही गावचा नंबर लागला गेला. खरोखर उल्लेखनीय बाब आहे, आम्हाला अभिमान वाटतो. त्यानिमित्ताने आज आम्ही सर्व ग्रामस्थांनी त्याचा सन्मान केला आणि त्याच्या हाता हातून पुढील कार्यात निश्चितच चांगलं कार्य घडो असं मी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.